स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीसमध्ये नवी मुंबई शहर देशातील शहरांच्या क्रमवारीपेक्षा उच्च स्तरावरील सुपर स्वच्छ लीग या स्पेशल कॅटेगरीत मानांकित झाले असून मागील वर्षात महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या स्वच्छ सोसायटी, स्वच्छ शाळा, महाविद्यालय, स्वच्छ मार्केट, स्वच्छ रुग्णालय, स्वच्छ हॉटेल, स्वच्छ शासकीय कार्यालय अशा विभाग स्तरावरील स्वच्छता स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ महानगरपालिका मुख्यालयातील ज्ञान केंद्रात अत्यंत उत्साहात संपन्न झाला. सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र व रोख पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. मिळालेली पारितोषिक रक्कम आपल्या संस्थेतील स्वच्छता कामाच्या विकासासाठी खर्च करावी असे आवाहन देखील सर्वांना करण्यात आले. नवी मुंबईला मिळालेला बहुमान हा प्राधान्याने आपले स्वच्छता कर्मी व स्वच्छता प्रेमी नागरिक यांच्या उत्तम कामगिरीमुळे मिळाला असल्याचे सांगत सर्वांचे अभिनंदन केले. आता नवी मुंबई स्वच्छ सर्वेक्षणामध्ये देशातील इतर शहरांच्या तुलनेत वरच्या स्थानावर असून सुपर स्वच्छ लीगमधील आपले सर्वोच्च स्थान कायम राखण्यासाठी पंच्याऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण मिळवण्यासाठी मोठी जबाबदारी आपल्यावर असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच आपल्या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नातून आपण त्यामध्ये नक्की यशस्वी होऊ असा विश्वासही व्यक्त केला. नवी मुंबई देशात अग्रेसर आहेच, यापुढील काळात नवी मुंबईला आंतरराष्ट्रीय दर्जाचे शहर बनवू असा निश्चय करत छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा आदर्श घेऊन आपण एकत्र येऊन स्वच्छतेची चळवळ राबवूया असे आवाहन केले. या प्रसंगी बेलापूर ते दिघा अशा आठ विभाग कार्यालय स्तरावर घेण्यात आलेल्या स्वच्छता स्पर्धेतील स्वच्छ सोसायटी, स्वच्छ शाळा, महाविद्यालय, स्वच्छ मार्केट, स्वच्छ रुग्णालय, स्वच्छ हॉटेल, स्वच्छ शासकीय कार्यालय अशा पहिल्या तीन क्रमांकांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. स्वच्छ हॉटेलचा सन्मान हॉटेल विवांता नेरूळ यांनी पटकावला. छत्रपती शाहू महाराज विद्यालय शाळा क्रमांक पंचावन्न रबाळे ही नवी मुंबई महानगरपालिका शाळा गटातून तसेच रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय सेक्टर सोळा वाशी यांनी खाजगी शाळा महाविद्यालय गटातून स्वच्छ शाळेचा बहुमान मिळवला. सेक्टर चोपन्न, छप्पन्न, अठ्ठावन्न नेरूळ येथील N R I complex phase one सर्वात स्वच्छ सोसायटी ठरली. तसेच doctor D Y Patil hospital sector पाच हे सर्वात स्वच्छ रुग्णालय पुरस्काराने सन्मानित झाले. नवी मुंबई महानगरपालिका अग्निशमन केंद्र वाशी हे सर्वात स्वच्छ शासकीय कार्यालयाचे मानकरी ठरले आणि श्रमिक जनता फेरीवाला सेक्टर आठ कोपरखैरणे सर्वात स्वच्छ मार्केटचे विजेते ठरले. यामध्ये सर्वोत्कृष्ट तीन क्रमांकांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र व काही गटात रोख पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले.